मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए।
काश्मीरमधील पहलगाम येथे आतंकवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिकांचा निष्पाप बळी गेला होता. यानंतर संपूर्ण देश हा पाकिस्तानच्या विरोधात होता. कसंही करून त्यांच्यावर हल्ला करावा असं संपूर्ण भारतातील देशातील नागरिकांचं म्हणणं होतं. अशातच भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये घुसून नऊ ठिकाणी हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये अनेक जणांना त्यांनी ठार केले. या कामगिरीमध्ये कर्नल सोफिया कुरेशी यांचा हात होता. चांगल्या प्रकारे त्यांनी हे कार्य केलं होतं. परंतु अनेकदा भारतीय जनता पक्षाचे जे अनेक नेते आहेत किंवा खासदार आहेत, आमदार आहेत, हे मुस्लिम विरोधामध्ये सातत्याने बोलणी करत असतात, सातत्याने वक्तव्य करत असतात आणि मुस्लिम हा कशा प्रकारे घातक आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात. अशातच एका कार्यक्रमामध्ये मध्य प्रदेशाचे आमदार अर्थात मंत्री विजय शाह यांनी भारताच्या त्या लेकीबद्दल सांगितलं की पाकिस्तानची अर्थात आतंकवाद्याची बहीण हिच्या मार्फत आम्ही पाकिस्तानमध्ये हल्ला करणार असेल. ही
जैसे हमारे मोदी जी समाज के लिए जी रहे, समाज के लिए जान लगा रहे, और जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई. एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली बजाएं. उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए.
एक पूर्णपणे त्या लेकीचा अपमानच नव्हते, संपूर्ण भारतीय सैन्यांचा अपमान होता. या अपमानानंतर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या वरिष्ठ नेता असो, त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, अमित शाह असो किंवा रक्षामंत्री असो, यांनी कुठल्याही प्रकारची त्या विजय शहावरती कारवाई केली नाही. त्यांच्या पदावरून त्यांना काढलं नसल्यामुळे मध्य प्रदेशातील न्यायालयाने याची दखल घेतली आणि चार तासामध्ये विजय शाह यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी त्यांनी एक आदेश दिलेला असताना देखील जो आदेश होता तो आदेश देखील तेथील पोलीस पोलीस प्रशासनाने एकदम असं खालच्या पातळीचं म्हणा किंवा एक सॉफ्ट कॉर्नर असं त्यांच्यावरती एफ आय आर केली होती. त्यानंतर न्यायालयाने परत त्यांना खडसावलं होतं. परंतु इतके दिवस होऊन देखील आतापर्यंत कुठल्याही या मंत्र्यावरती कारवाई करण्यात आली नसल्यामुळे त्या या सगळ्या प्रकरणामध्ये काँग्रेस पक्षाने देखील विरोध दर्शवला दर्शवला होता. त्यांच्या बंगल्यावरती जाऊन त्यांच्या नावावर काळं फासलं होतं. भारतामध्ये अनेक ठिकाणी विजय शाह यांच्याबद्दल विरोध निर्माण झालेला असताना देखील आताही आतापर्यंत देखील भारतीय जनता पक्षाचे डोळे उघडले नाहीत, त्या मंत्र्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही. विजय शाह यांनी जरी माफी मागितली असेल तरी देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांचे मंत्रिपद काढण्यात यावं आणि त्यांना जेलमध्ये जावं हे असं होणं गरजेचं होतं. परंतु लेकींचा अपमान करणं किंवा सैन्यांचा अपमान करणं हे सातत्याने हे भारतीय जनता पक्षाचं कामच राहिलेलं आहे.